नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर आता कांदा बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. चला तर बघून घेऊया महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला किती टोमॅटो बाजारभाव वाढला आहे, कांदा बाजारभाव वाढला आहे, तूर बाजारभाव वाढला आहे, सोयाबीन बाजारभाव वाढला आहे. या सर्व बाजारपेठेचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, लासलगाव मार्केट असेल, सटाणा मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, पारनेर मार्केट असेल, जुन्नर मार्केट असेल, गुलटेकडी मार्केट असेल, वाशी मार्केट असेल, या सर्व महत्त्वाच्या मार्केटची लेटेस्ट अपडेट दहा ते पंचवीस रुपयापर्यंत आहे. चंद्रपूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, तीन हजारपर्यंत बाजारभाव गेला आहे. सोलापूरमध्ये पांढरा कांदा बत्तीसशे तेहतीसशे रुपये आहे. लाल कांदा जो आहे पंचवीस ते तीस रुपयाच्या घरामध्ये आजच्या मितीला महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेणार आहोत. चॅनलला तुम्ही सुरुवातीला नवीन असाल, कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, तूर बाजारभाव असतील, सोयाबीन बाजारभाव असतील, टोमॅटो बाजारभाव असतील, कापूस बाजारभाव असतील, या सर्व मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, सोळा हजार आठशे क्विंटल अवकाळले, चारशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंतमध्ये सरासरी दर चार रुपये ते वीस रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंतचा आजचा कांदा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. सटाणा मार्केट आठ हजार दोनशे नऊ क्विंटल अवकलले, सरासरी दर जो आहे एक हजार रुपये ते दोन हजार पन्नास रुपये सटाणा या ठिकाणचा बाजारभाव आहे. आवक जी आहे सटाणामध्ये आठ हजार दोनशे नऊ क्विंटल आवक सटाणा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. <clears throat> तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट लासलगाव मार्केट नऊ हजार दोनशे वीस क्विंटल अवकलले, एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव शहरामध्ये सरासरी दर दहा ते एकवीस रुपयापर्यंत लासलगाव शहरातला आजचा कांदा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. त्याप्रमाणे पारनेरमध्ये सात हजार दोनशे नऊ ऐंशी क्विंटल अवकलले, एक हजार ते एकवीसशे रुपये पारनेर या ठिकाणचा अहिल्यानगर मार्केटचा बाजारभाव दहा ते एकवीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सोलापूर मार्केट एकवीस हजार दोनशे क्विंटल अवकलले, दोनशे रुपये ते चोवीसशे रुपये लाल कांदा आणि जो पांढरा कांदा आहे तो बत्तीसशे रुपयापर्यंत सोलापूर या ठिकाणी आपल्याला गेला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटेड रेट जर बघितला तर यामध्ये बघा कोल्हापूर सोळाशे ते दोन हजार रुपये, चंद्रपूर पंचवीसशे ते चोवीसशे रुपये, वडूज दोन हजार रुपये, सोलापूर एकवीसशे ते पंचवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. नागपूरमध्ये सुद्धा चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला, अमरावती तीन हजार एकतीसशे बत्तीसशे रुपये, बा सांगलीमध्ये अठराशे ते दोन हजार रुपये, वाईमध्ये अठराशे ते दोन हजार रुपये, सोलापूर पांढरा कांदा तीन हजार ते एकतीसशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. मंगळवेढामध्ये एक हजार ते पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट नागपूरमध्ये दोन हजार रुपये आहे, पिंपळगावपासून सतराशे ते एकवीसशे रुपये, लासलगाव तेराशे ते सतराशे अठराशे रुपयापर्यंत आजचा कांदा बाजाराचा अपडेट आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा मार्केटचा लेटेस्ट रेट, कांदा मार्केट लाईव्ह, कांदा मार्केटचा आजचा बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.